मतदान नव्हे करमणूक, निवडणूक नव्हे बाजारचणूक, निवडणूक ही संधी अचूक भवितव्याची. Not reachable आहे आणि उपलब्ध होत नाही. निवडणूक झाल्यापासून सातत्यानं मी मतदारसंघामध्ये फिरतोय. जे आरोप या पद्धतीनं होऊन राहिले आहे की अवेलेबल केव्हा होईल, अवेलेबलचा विषयच नाही, मी 24 तास अवेलेबल आहे. निवडून आल्यानंतर मी कधीही घरी नव्हतो. त्या 7 लोकांनी उमेदवारीकरता अर्ज केला होता, त्याच्यातला कराळे गुरुजी आमच्या मतदारसंघातलेच नाही. मयुरा अमर काळेंनी पक्षाकडे तिकीट मागितले नाही, अर्ज केला नाही. त्यामुळे तुम्ही जरी तिकीट मागितले नसेल तरी तुम्हाला या विधानसभेमध्ये स्वतःला कॉन्टेस्ट करावं लागेल, हे पक्षाने सांगितलं. आपण उमेदवारी मागितली नाही तरीसुद्धा पक्षाचा आता आदेश होता. आणि आरोप करणारे जे काही लोक आहे, मला राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पहिला प्रश्न विचारावासा वाटतं की तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचे, तर तुमचा मुलगा खासदारकीसाठी उभा का राहिला? मग इथली लढत ही काही दादाराव केचे किंवा सुमित वानखेडेच्या विरोधात नाही, मयुरा अमर काळेंची लढत इथे सरळ सरळ देवेंद्र फडणवीसांसोबत आहे. आता आमच्याकडे सध्या स्कोप नाही आहे, कारण की आम्ही विरोधी पक्षामध्ये आहे. एक विरोधी पक्षाचा खासदार म्हणून या ठिकाणी काम करतोय. मोठे उद्योग गांधीजींच्या नावावर, गांधीभूमीच्या नावावर या ठिकाणी वर्धेमध्ये यायला वेळ लागेल असं वाटत नाही. मी स्वतः प्रयत्नशील आहे, परंतु आज जर मी त्या गोष्टी इथे डिस्क्लोज केल्या तर त्याच्यामध्ये राजकारण येण्याची शक्यता नाकारता येत नाही. वर्धा_लोकसभा मतदारसंघातल्या 6ही जागा ही महाविकास आघाडी जिंकेल. 4 तारखेला मला विड्रॉल आहे. 4 तारखेला विड्रॉलच्या पहिले अनेक जे काही बंडखोर असेल, ज्यांनी पक्षाच्या विरोधामध्ये फॉर्म भरलेले आहेत किंवा अपक्ष फॉर्म भरलेले आहेत, त्यांना समजवण्यामध्ये आम्हाला यश येईल.
नमस्कार खासदार साहेब.
नमस्कार.
खासदार साहेब, आपला निवडणुकीनंतर जे आहे समस्त वर्धा जिल्ह्यामध्ये आपल्या उपलब्धतेला घेऊन बराच प्रश्न आहे. खास करून वर्धे शहरातल्या लोकांचं असं म्हणणं आहे की खासदार साहेबांना संपर्क करण्यासाठी वेळ कमी मिळतो किंवा संपर्क होऊ शकत नाही. तर नेमकं खासदार साहेब वर्धेसाठी कधी अवेलेबल राहणार?
इलेक्शनच्या नंतर आता स्पेशली हा सर्व प्रोग्राम आपण हे करू आणि वर्धेकरता एक विशेष एक दिवस तरी कमीत कमी कुठला ठेवायचा, त्या दृष्टीनं नियोजन मी या निवडणुकीच्या नंतर करेल. परंतु निवडणूक झाल्यापासून सातत्यानं मी मतदारसंघामध्ये फिरतो आहे. जे आरोप या पद्धतीनं होऊन राहिले आहे की अवेलेबल केव्हा होईल, अवेलेबलचा विषयच नाही, मी 24 तास अवेलेबल आहे लोकांकरता. भेटणारे लोक केव्हाही मला येऊ शकतात, भेटू शकतात. आणि मतदारसंघाची व्याप्ती इतकी मोठी आहे, 6 विधानसभा मतदारसंघ आहे फक्त. आणि निवडून आल्यानंतर मी कधीही घरी नव्हतो. सातत्यानं या 5-6 महिन्यामध्ये कंटिन्युएशनमध्ये मी लोकांच्या संपर्कामध्ये होतो, कंटिन्युएशनमध्ये लोकांच्या संपर्कात होतो. वर्धेमध्ये कमीत कमी 50दा येऊन गेलो असेल मी, कमीत कमी 50दा वर्धेत येऊन गेलो असेल निवडून आल्यानंतर. कुठल्या ना कुठल्या आंदोलनाच्या माध्यमातून, कुठल्या याच्या माध्यमातून, कुठल्या सामाजिक प्रश्नाच्या माध्यमातून, वेगवेगळे तुमचे जुने पेन्शनचे विषय असेल, समृद्धी हायवेचा ॲक्सिडेंट असेल, कोणाचे आंदोलन असेल, कोणाचे उपोषण असेल, प्रत्येकाला माझ्या भेटी झाल्या. प्रत्येक इथं मी येऊन राहिलो, प्रत्येक इथं जाऊन राहिलो आणि सातत्यानं मी लोकांच्या संपर्कामध्ये आहे. फक्त विषय फक्त इतका आहे की वर्धेकरता एक दिवस कुठला तरी आपण स्पेसिफिक ठेवावा, ही जी मागणी काही लोकांच्या माध्यमातून होते ही मागणी रास्त आहे आणि येत्या काही दिवसामध्ये निवडणुकीच्या नंतर विधानसभेच्या एक दिवस, 15 दिवसातला एक दिवस किंवा आठवड्यातला एखाद दिवस हा स्पेशली वर्धेकरता रिझर्व्ह ठेवावा या दृष्टीचं पुढच्या काळामध्ये नियोजन राहील. आणि त्याच पद्धतीनं प्रत्येक मतदारसंघामध्ये एक 15-20 दिवसामध्ये एक एक दिवस तरी आपला रिझर्व्ह असला पाहिजे, जेणेकरून त्या मतदारसंघातले लोक त्याच ठिकाणी जाऊन त्याच ठिकाणी मला भेटू शकले पाहिजे. असं नियोजन विधानसभेच्या नंतर मी स्वतः करतो आहे. परंतु not reachable आहे आणि उपलब्ध होत नाही हा जो आरोप आहे याच्यात यात किंचितही सत्य नाही, बिनबुडाचे आरोप आहे.
तर साहेब, मयुराताईचं सीटला घेऊन जे आहे अपोजिशन सतत घराणेशाहीचा आरोप लावतोय, यावर आपलं काय मत आहे?
बरं, पक्षाकडे मी अर्जच केला नाही. पहिली गोष्ट, मी पक्षाला तिकीट मागितले नाही. पक्षाकडं मयुरा अमर काळेचा अर्ज नव्हता. मयुरा अमर काळेने पक्षाकडे तिकीट मागितले नाही, अर्ज केला नाही. मुलाखती पुण्याला झाल्या होत्या उमेदवारांच्या, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मयुरा काळे उपस्थिती नव्हत्या या इंटरव्ह्यू करता. आर्वी विधानसभा मतदारसंघातून 7 लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकरता उमेदवारीची मागणी केली होती. त्याच्यामध्ये एक होते गोपालजी मरसकोल्हे, दुसरे होते राजपाल भगत, तिसरे होते अनंताभाऊ झाडे, चौथे होते शिरीषभाऊ काळे, पाचवे होते शुभमजी नागपुरे, सहावे होते रूपचंद टोपले आणि सातवे होते कराळे गुरुजी, जे आमच्या मतदारसंघातले नाही. आता या 7 लोकांनी उमेदवारीकरता अर्ज केला होता, त्याच्यातला कराळे गुरुजी आमच्या मतदारसंघातलेच नाही, राहिले हे 6. तर पक्षाने मला विचारलं की या 6पैकी कोणता उमेदवार हा सुमित वानखडे किंवा दादाराव केचे यांना फाईट देऊ शकेल. आम्ही सर्व रिपोर्ट्स घेतलेले आहे. आम्ही जे आता 6 लोकांनी 7 लोकांनी उमेदवारी अर्ज केले आहे आमच्याकडं, या सर्वांचे रिपोर्ट्स आम्ही घेतलेले आहे. काय परिस्थिती राहील याचा अंदाज आम्हाला आलेला आहे. त्यामुळे तुम्ही जरी तिकीट मागितले नसेल तरी तुम्हाला या विधानसभेमध्ये स्वतःला कॉन्टेस्ट करावं लागेल, हे पक्षाने सांगितलं. आपण उमेदवारी मागितली नाही तरीसुद्धा पक्षाचा आता आदेश होता, त्या पक्षाच्या आदेशाच्या अनुषंगानं या ठिकाणी मी उमेदवारीचा अर्ज आपण त्यानिमित्तानं भरला आहे, पण पक्षाकडे आपण उमेदवारी मागितली नाही. दुसरा विषय, घराणेशाहीचा आरोप करणारे जे काही लोक आहे, मला राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पहिला प्रश्न विचारावासा वाटतं की तुम्ही जेव्हा मुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचे, तर तुमचा मुलगा खासदारकीसाठी उभा का राहिला? मग एकनाथ शिंदेचा पोरगा श्रीकांत शिंदे खासदारकीसाठी का उभा राहिला? त्याचे वडील तर मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे. रावसाहेब दानवे महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष होते, त्यांच्या पोराला तुम्ही तिकीट का दिली? नारायण राणेच्या घरामध्ये 3-3 तिकीट का दिले आहे? गोपीनाथ मुंडेच्या पोराला तुम्ही तिकीट का दिली? घराणेशाही आता विषयच राहिला नाही आहे. म्हणजे आता त्यामुळं हा विषय जे आहे, तर माझं म्हणणं इतकंच आहे की भारतीय जनता पक्षाचे लोक जे आरोप करतात आहे, एक बोट आपण जेव्हा दुसऱ्याकडे करतो तेव्हा 4 बोटं हे आपल्याकडे असतात. याची जाणीव भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी ठेवली पाहिजे. आणि शिंदेचा मुलगा खासदार कसा, दानवेचा मुलग्याला तिकीट कशी, मग गोपीनाथ मुंडेच्या मुलीला तिकीट कशी, राव हे जे विषय आहे, नारायण राणेच्या घरामध्ये 3-3 उमेदवार आहे कशा, याची उत्तर पहिले त्यांनी द्यावं, त्याच्यानंतर मग याच्या नंतर उत्तर मी देऊन देईन.
आर्वी विधानसभामध्ये नेमका मयुराताईचा मुख्य प्रतिद्वंदी कोण असणार?
नाही, मुख्य प्रतिनिधी कोण, आता अधिकृत जी काही उमेदवारी जी घोषित केली आहे ती सुमितजी वानखडे यांना केलेली आहे. आणि मी तरी समजतो की इथं आमची जी फाईट आहे ती सुमित वानखडे किंवा दादाराव केचेसोबत नाही आहे. इथली आमची मुख्य जी लढत आहे की या मतदारसंघामध्ये मयुरा अमर काळेच्या विरोधात देवेंद्र फडणवीस अशी ही लढत आहे. कारण की देवेंद्र फडणवीसांचेच OSD PA या ठिकाणी BJPचे उमेदवार आहे आणि पूर्ण ताकद भारतीय जनता पक्ष या ठिकाणी आर्वी मतदारसंघामध्ये ओतणार आहे. त्यामुळे मी तरी स्पष्ट सांगतो की इथली लढत ही काही दादाराव केचे किंवा सुमित वानखडेच्या विरोधात नाही, मयुरा अमर काळेंची लढत इथे सरळ सरळ देवेंद्र फडणवीसांसोबत आहे.
जिल्ह्यामध्ये बेरोजगारीची समस्या खूप मोठ्या स्तरावर आहे. यावर आपण एक खासदार म्हणून नेमकी काय उपाययोजना ठरवली आहे?
जिल्ह्यामध्ये म्हणण्यापेक्षा बेरोजगारी हा पूर्ण देशाचा प्रश्न आहे, हा काही एकट्या वर्धा जिल्ह्याचा प्रश्न नाही, हा महाराष्ट्राचा आणि संपूर्ण देशाचा प्रश्न आहे. आज जर आपण ज्या पद्धतीनं बेरोजगारीचे आकडे जर बघितले संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये, तर हा काही फक्त वर्धा जिल्ह्यापुरताचा मर्यादित प्रश्न नाही आहे, संपूर्ण राज्याचा, संपूर्ण देशाचा प्रश्न आहे. आणि एका वेगळ्या पद्धतीनं काहीतरी पॉलिसी करून गव्हर्नमेंटला याच्यामध्ये लक्ष घालावं लागेल असं मी स्वतः समजतो. वास्तविक पाहता 2014मध्ये भारतीय जनता पक्ष जेव्हा पहिल्यांदा सत्तेवर आला त्यावेळेला भारतीय जनता पक्षाला या देशामध्ये सत्ता मिळवून देण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जर रोल कोणाचा राहिला असेल तर तो या देशातल्या युवकांचा राहिला होता. कारण की सर्वात मोठी घोषणा भारतीय जनता पक्षाच्या मॅनिफेस्टोमध्ये ही होती की जर आमचं सरकार या देशामध्ये संपूर्ण बहुमतानं सत्तेवर आलं तर प्रतिवर्षी 2 करोड रोजगार आम्ही देशामध्ये निर्माण करू आणि 5 वर्षामध्ये 10 करोड रोजगार या देशामध्ये आम्ही निर्माण करू, हे भारतीय जनता पक्षाने सांगितलं होतं. परंतु मागच्या 2014 ते 2024 या 10 वर्षाच्या भारतीय जनता पक्षाच्या कारकिर्दीमध्ये किती रोजगार निर्मिती देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये झाली याची इत्यंभूत माहिती आपल्याला या मीडियाला सर्व लोक या प्रश्नाशी निगडीत आहे, जाणतात सर्व लोक की अक्षरशः शेतकऱ्यांच्या आत्महत्या आपण बघत होतो, परंतु बेरोजगार युवकांच्या सुद्धा आत्महत्या की जॉब नसल्यामुळे, शिक्षित असलेले मुलं जॉब नसल्यामुळे ज्या पद्धतीनं आत्महत्या, सुसाईड हे करत होते, आत्महत्या करताना मागच्या 10 वर्षामध्ये आपण देशामध्ये या ठिकाणी बघितलं. त्यामुळं हा एक मोठा गंभीर प्रश्न आहे आणि या लोकसभा मतदारसंघाचा खासदार म्हणून आमचा प्रामुख्यानं प्रयत्न राहील की वर्धा जिल्हा हा गांधी जिल्हा आहे आणि या गांधी जिल्ह्याचं महत्त्व देश पातळीवर पटवून देऊन खऱ्या अर्थानं इथं कशा पद्धतीनं काही चांगल्या इंडस्ट्रीज, मोठे उद्योग या ठिकाणी आणता येईल. एक गांधी जिल्हा म्हणून हा महात्माजींचा जिल्हा आहे, महात्मा गांधींचा जिल्हा आहे आणि हे फोकस ठेवून, हे विजन ठेवून या ठिकाणी वरच्या पातळीपासून काम होणं अपेक्षित आहे असं मी समजतो. आणि एकटा खासदार म्हटलं तर त्याला लिमिटेशन आहे, एकटा खासदार काही म्हणजे त्याला मर्यादा आहे खासदाराला, परंतु सरकारचं पाठबळ जर या प्रश्नाच्या अनुषंगानं पाठीशी असलं तर मोठे उद्योग गांधीजींच्या नावावर, गांधीभूमीच्या नावावर या ठिकाणी वर्धेमध्ये यायला वेळ लागेल असं वाटत नाही. आणि मागच्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाचे जे खासदार आहेत त्यांचं हे टोटल फेल्युअर होतं की 10 वर्ष भारतीय जनता पक्षाचा खासदार या वर्धा जिल्ह्यामध्ये होता, महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट भारतीय जनता पक्षाचं होतं, केंद्रामध्ये 10 वर्ष संपूर्ण बहुमताचं सरकार केंद्रामध्ये, मोदींचं सरकार त्या ठिकाणी केंद्रामध्ये होतं, परंतु गांधीजींच्या नावावर ज्या पद्धतीनं काहीतरी उद्योग या वर्धा जिल्ह्यामध्ये किंवा गांधी जिल्ह्यामध्ये आणणं अपेक्षित होतं, या 10 वर्षामध्ये कुठल्याही पद्धतीचा उद्योग या 10 वर्षामध्ये आला नाही. जेव्हा केव्हा मोठा स्कोप होता, आता आमच्याकडे सध्या स्कोप नाही आहे कारण की आम्ही विरोधी पक्षामध्ये आहे, एक विरोधी पक्षाचा खासदार म्हणून या ठिकाणी काम करतोय, परंतु सत्ता महाराष्ट्रातही बीजेपीची होती आणि केंद्रातही बीजेपीची होती. आणि महाराष्ट्रामधलं जर आपण बघितलं तर महाराष्ट्रातले आलेले उद्योग जेव्हा आपण गुजरातमध्ये पाठवले, अनेक उद्योग आपल्याला माहीत आहे की टाटा एअरबस असेल, अनेक उद्योग आहे. आता यादी जर वाचून दाखवली तर ज्या उद्योगाच्या माध्यमातून म्हणजे जवळपास लाखोची रोजगार निर्मिती या महाराष्ट्रामध्ये होऊ शकली असती, ती रोजगार निर्मिती आपण, ते रोजगार आपण गुजरातला पाठवून टाकले. आणि याच्यावरनं महाराष्ट्रासोबत विश्वासघात भारतीय जनता पक्षाने केला असं मी समजतो. आणि दुसरं IT पार्कचं एक उद्घाटन मागच्या काळामध्ये वर्धेला झालेलं होतं आणि मला वाटतं देवेंद्र आपलं तुमचे राजेंद्र मुळक त्यावेळेला जिल्ह्याचे पालकमंत्री होते, त्यावेळेला त्यांनी ते केलेलं होतं. मध्यंतरीच्या काळामध्ये IT पार्कच्या त्या साईटला व्हिजिट केली होती, एक चांगली साईट आहे आणि तो IT park जर आपण एक त्या ठिकाणी डेव्हलप जर करू शकलो तर मला वाटतं की अनेक जे आपले पुन्हा मुंबईला जाणारे आपले काही मुलं आहेत त्यांना आपल्या वर्धेमध्येच त्यानिमित्तानं आपण जॉब अपॉर्च्युनिटी देऊ शकतो. त्यामुळे तो IT park develop होणं, तो IT park एक चांगल्या पद्धतीनं निर्माण त्या ठिकाणी करणं ही आमची प्रथम प्रायोरिटी राहील. आणि त्या अनुषंगानं काही लोकांसोबत माझे प्रयत्नसुद्धा बोलणं चालू आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये सुधा मूर्तीजींसोबत भेटून त्यांना वर्धेला येण्याचं आमंत्रण त्यानिमित्तानं माझं होतं, परंतु अजूनपर्यंत त्यांची अपॉइंटमेंट भेटलेली नाही आहे. सुधा मूर्तीजी असेल आणि आता डिस्क्लोज करणं योग्य नाही, परंतु काही एक दोन महत्त्वाचे प्लॅन्स आपल्या वर्धा लोकसभा मतदारसंघात आणण्याच्या दृष्टीनं मी स्वतः प्रयत्नशील आहे, परंतु आज जर मी त्या गोष्टी इथे डिस्क्लोज केल्या तर त्याच्यामध्ये राजकारण येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यांनासुद्धा तिथं पिना मारून इथं खासदार वर्धेमध्ये राष्ट्रवादीचा आहे तर हे उद्योग इथं न आणता एखाद्या दुसऱ्या मतदारसंघामध्ये किंवा जिथं भारतीय जनता पक्षाचा खासदार आहे तिथंच न्यावे असे सुद्धा प्रयत्न होऊ शकतात. ही भारतीय जनता पक्षाची नीती आहे. नीच राजकारण करण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा हात कोणी पकडू शकत नाही. त्यामुळे ते आता जर डिस्क्लोज केलं तर मला वाटतं ते थोडंसं योग्य होणार नाही, त्यामुळे ते मी डिस्क्लोज करणार नाही. परंतु सातत्यानं माझे प्रयत्न त्याकरता चालू आहे आणि निश्चितच पुढच्या काळामध्ये खासदार म्हणून जे काही प्रयत्न अपेक्षित असतात आपल्या मतदारांना, ते पूर्ण प्रयत्न माझ्याकडनं होतील हा विश्वास त्या ठिकाणी व्यक्त करतो.
जिल्ह्यामध्ये बीजेपी आमदारांचे वर्चस्व अगोदरच्या निवडणुकीत आपल्याला बघायला मिळालेलं आहे. या निवडणुकीमध्ये काही फेरबदल होण्याचे चान्सेस आहेत?
माझा विश्वास आहे की वर्धा लोकसभा मतदारसंघातल्या 6ही जागा ही महाविकास आघाडी जिंकेल, 100% जिंकेल हा माझा विश्वास आहे. आणि लोक अक्षरशः त्रासलेले आहे आणि त्याच्याचमुळं कुठल्या तरी पद्धतीनं आता लोकांचे मतं डायव्हर्ट करण्याकरता लाडकी बहिणासारखी योजना या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला आणावं लागली आहे. त्यामुळं मी दाव्याने सांगतो की 6ही जागा या ठिकाणी वर्धा लोकसभा मतदारसंघातल्या, त्याच्यातल्या 4 जागा वर्धा जिल्ह्यातल्या आणि 2 जागा अमरावती जिल्ह्यातल्या, इथं महाविकास आघाडीचा उमेदवार 100% विजयी झाल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
संपूर्ण जिल्ह्यात बंडखोरीचं प्रमाण जे आहे आपण बघतोय आणि ही बंडखोरी सत्ताधारी पक्षात असेल किंवा महाविकास आघाडीत असेल, तर यावर नेमकं तुमचं मत काय?
नाही, आता इच्छुक अनेक असतात आणि त्या पद्धतीनं अनेक लोकांनी मागणी केली, तिकीट एकालाच देऊ शकतो पक्ष. ती तिकीट दिल्यानंतर काही लोकांनी अपक्ष फॉर्म भरलेले आहे, परंतु त्यांची मनधरणीचा प्रयत्न चालू आहे, त्यांना समजावण्याचा प्रयत्न चालू आहे. आणि येत्या 4 तारखेला मला विड्रॉल आहे. 4 तारखेला विड्रॉलच्या पहिले अनेक जे काही बंडखोर असेल, ज्यांनी पक्षाच्या विरोधामध्ये फॉर्म भरलेले आहेत किंवा अपक्ष फॉर्म भरलेले आहेत, त्यांना समजवण्यामध्ये आम्हाला यश येईल असा विश्वास मला निश्चित आहे.
समस्त जिल्ह्यातील जनतेसाठी आपला काही प्रमुख संदेश या विधानसभेच्या तोंडावर?
नाही, फक्त इतकंच आहे की पुढचा जो काळ आहे तो कशा पद्धतीनं आपला असला पाहिजे, म्हणजे कशा पद्धतीनं येणारं सरकार आहे, कशा पद्धतीनं एक चांगलं सरकार आणण्याचं काम हे मतदाराला करावं लागतं आणि निवडणुकीच्या माध्यमातूनच एक चांगलं सरकार आणण्याचं काम हे मतदार करू शकतात. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामगीतेमध्ये म्हटलं आहे की मतदान नव्हे करमणूक, निवडणूक नव्हे बाजारचणूक, निवडणूक ही संधी अचूक भवितव्याची. म्हणजे निवडणुकीच्या माध्यमातून आपलं भवितव्य साकारण्याची संधी आपल्याला मिळत असते. त्यामुळं हे भवितव्य साकारण्याची संधी 20 तारखेला त्यानिमित्तानं आपल्याला भेटलेली आहे आणि या 20 तारखेला प्रत्येक मतदार जो आहे तो मागच्या 10 वर्षातल्या भारतीय जनता पक्षाच्या कारकिर्दीचा, कार्यकाळाचा पूर्ण विचार करून त्यानिमित्तानं मतदान करेल आणि या ठिकाणी निश्चित एक चांगलं सरकार, लोकांच्या मनातलं सरकार, लोकांचं सरकार येणाऱ्या 23 तारखेला महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसेल हा विश्वाससुद्धा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि लोकांना फक्त इतकीच अपेक्षा करतो, लोकांकडून अपील इतकी करतो की बाबासाहेबांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून मताचा अधिकार दिला आहे, त्या मताचं पावित्र्य ओळखून आपल्या मताचा उपयोग आपण प्रत्येकाने करावा, इतकीच एक अपेक्षा सर्व मतदारांकडून मी या ठिकाणी करतो.
वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. Thank you.